अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या या व्हिडिओमधून आपण सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी आपल्याला जी काही कामं करायची आहेत त्याबद्दल जाणून घेणार आहोत. कारण बघा, आज आहे 2 ऑक्टोबर 2024 आणि आजच्या दिवशी आलेले आहे सर्व पितृदर्शी अमावस्या. ही अमावस्या 1 तारखेला म्हणजेच मंगळवारी रात्री 9 वाजून 40 मिनिटांनी सुरू होत आहे आणि ती आज 2 ऑक्टोबर 2024 रोजी रात्री 12 वाजून 19 मिनिटांपर्यंत असणार आहे. सर्व पितृ अमावस्या म्हटलं तर आपल्या बघा पितरांना निरोप देण्याचा तो दिवस असतो. या 15 दिवसामध्ये आपण पितरांच्या नावाने ज्या काही सेवा केलेल्या आहेत, जे काही उपाय केलेले आहेत त्याने तर ते प्रसन्न झालेलेच आहेत. पण जर बघा आपल्याला या दिवसांमध्ये काही सेवा करणे शक्य झाले नसेल किंवा सेवा करताना आपल्याकडून काही चुका झाल्या असतील किंवा काही राहून गेलं असेल तर त्यासाठी आजचा दिवस जो आहे तो महत्त्वाचा असणार आहे. मग आजच्या दिवशी आपल्या पितरांची मनापासून आपल्याला माफी मागायची आहे आणि त्यांच्यासाठी एक छोटासा उपाय देखील करायचा आहे. त्यांना हसतमुखाने निरोप द्यायचा आहे आणि निरोप देताना त्यांच्यासाठी काही गोष्टी आवर्जून करायच्या आहेत. तर आपल्याला नेमकं आजच्या दिवशी काय करायचं आहे हेच मी आज या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगणार आहे. तर बघा, त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. बघा, दर्शपित्री अमावस्येच्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, बघा याविषयीचे सर्व व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अगोदरच आलेले आहेत. काय उपाय ते करायचे आहेत ते देखील आहेत. तुम्ही ते व्हिडिओ पाहिले नसतील तर नक्की जाऊन तुम्ही चॅनलवरती ते व्हिडिओ पाहू शकता. तर बघा, जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून यापुढे येणारे नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन जे आहेत तर ते तुम्हाला मिळतील आणि तुम्ही एकही व्हिडिओ जो आहे तो मिस करणार नाही. तर बघा, मी जे काही तुम्हाला उपाय सांगते ते उपाय तुम्ही केल्यानंतर तुमचा जर पितृदोष असेल तर तो पितृदोष दूर झाल्याशिवाय राहणार नाही. बघा, आता गेल्या 15 दिवसापासून आपण सेवा आणि उपायच जाणून घेत आहोत आणि ते कुठले उपाय आहेत ते तुम्ही केलेही असतील. तर बघा, आजचा हा दिवस शेवटचा दिवस आहे. तर बघा, निरोप देताना आपल्याला काही गोष्टींची विशेष करून काळजी घ्यायची आहे. आता या पितृपक्षामध्ये या 15 दिवसांमध्ये सगळ्यांचे पितृ बघा आपापल्या घरी आलेले असतात आणि आता हे 15 दिवस संपल्यानंतर पुन्हा एकदा ते परतीच्या प्रवासाला निघत असतात आणि जाताना आपल्याला भरभरून आशीर्वाद देखील देऊन जातात. पण आपल्याला भरभरून आशीर्वाद हवा असेल तर आपल्याला देखील बघा त्यांची सेवा करणं किंवा त्यांच्यासाठीच्या ज्या काही गोष्टी आपल्याला सांगितलेल्या आहेत त्या करणं गरजेचं असतं. नक्कीच बघा, प्रत्येकाच्या घरी पितर जेवू घातले असतील, बघा या व्यतिरिक्त जे उपाय होते तेही केले असतील. पण बघा, आजच्या दिवशी तुम्हाला एक छोटासा उपाय करायचा आहे. मग आता हा उपाय करताना तुम्हाला संध्याकाळनंतर करायचा आहे. साधारणतः बघा, दिवे लागण्याची जी वेळ असते बघा 6:30 ते 7:30च्या दरम्यान तुम्ही हा उपाय करू शकता. तिथून पुढे तुम्ही अगदी रात्री 12 वाजेपर्यंत जरी तुम्ही हा उपाय केला तरीसुद्धा चालेल. हा उपाय किंवा हे करण्यासाठी बघा तुम्हाला काय लागणार आहे, तर बघा त्यासाठी एका गव्हाच्या पिठाच्या कणकेचा दिवा बनवून घ्यायचा आहे आणि बघा दिवा थोडासा तुम्हाला मोठ्या आकाराचा बनवून घ्यायचा आहे, जेणेकरून त्याच्यामध्ये तेल जे आहे ते थोडंसं जास्तीचं बसेल. अशा प्रकारचा कणकेचा दिवा तुम्हाला बनवायचा आहे. कणकेचा दिवा बनवत असताना त्यामध्ये तेल, तिखट, मीठ काहीही त्याच्यामध्ये घालायचं नाही. फक्त साध्या कणकेचा दिवा तुम्हाला बनवून घ्यायचा आहे. आणि बघा, हा दिवा बनवल्यानंतर आपल्या घराच्या बाहेर, तुमच्या अंगणामध्ये, तुमच्या गच्चीमध्ये, तुमच्या गॅलरीमध्ये तुम्ही हे ठेवू शकतात. बघा, दक्षिण दिशेकडे तोंड करून अशा पद्धतीचा एक दिवा आपल्याला लावायचा आहे. तर बघा, हा दिवा प्रज्वलित करत असताना त्या दिव्याखाली एकतर तुम्ही एखादी डिश ठेवू शकता जी तुम्ही वापरत नाही ती, किंवा मग बघा एखादा कागद देखील तुम्ही त्या डिश दिव्याखाली ठेवू शकतात. अशा प्रकारे बघा त्या कागदावर आपल्याला तो दिवा जो आहे तो ठेवायचा आहे. दिवा ठेवताना त्या दिव्याखाली थोडेसे काळे तीळ तुम्ही ठेवू शकतात किंवा मग त्या दिव्यामध्ये जरी तुम्ही काळे तीळ घातले तरी देखील चालणार आहे. तुमच्या सोयीनुसार तुम्ही हे करू शकता. बघा, अशा प्रकारचा हा जो दिवा आहे तो तुम्हाला लावायचा आहे. आता हा दिवा जो आहे तो तुम्हाला तिळाच्या तेलाचा तुम्ही जर लावत असाल तर चांगलीच गोष्ट आहे. पण जर समजा तुमच्याकडे तिळाचं तेल नसेल, कुठल्या इतर तेलाचा तुम्ही जर दिवा लावत असाल तर त्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाकणं मात्र गरजेचं आहे. बघा, अशा पद्धतीचा दिवा तुम्हाला दक्षिण दिशेला लावायचा आहे. दिवा लावल्यानंतर त्या ठिकाणी बघा छोट्याशा ग्लासमध्ये तुम्हाला पाणी देखील भरून ठेवायचं आहे. आता पाणी भरून ठेवल्यानंतर बघा त्याच ठिकाणी तुम्हाला अगदी थोडासा दही भात देखील ठेवायचा आहे. दही भात, पाणी आणि अशा प्रकारच्या किंवा बघा आपल्याला त्या ठिकाणी ठेवायचं आहे. आता हे कशासाठी, तर बघा आपले पित्र जेव्हा बघा त्यांच्या परतीच्या प्रवासाला निघालेले असतात तर त्यांना जाताना वाटेमध्ये कुठलेही अडथळे निर्माण होऊ नये, अडचण निर्माण होऊ नये याकरिता आपण या गोष्टी करत आहोत. जसं की बघा दिवा जो आहे तो त्यांना प्रकाश देण्याचं काम करतो आणि पाणी जी त्यांची तहान भागवणार आहे आणि आपण जे काही अन्न ठेवलेलं आहे तर त्या अन्नाने त्यांचं पोट देखील भरणार आहे. आणि म्हणूनच या जर गोष्टी आपण केल्या तर नक्कीच त्यांचा जो प्रवास आहे तो सुखकर होईल आणि जाताना त्यांच्या चेहऱ्यावर एक प्रकारचं समाधान देखील राहील. बघा, म्हणून या तिन्ही गोष्टी तुम्हाला निरोप देताना आवर्जून करायच्या आहेत. आता काय करायचं आहे बघा, हे तुमच्या लक्षात आलंच असेल. पुढे बघा दुसऱ्या दिवशी या दिव्याचं काय करायचं हा प्रश्न तुमच्या मनामध्ये नक्कीच आला असेल. तर बघा दुसऱ्या दिवशी जर तो दिवा बघा त्या जागेवरती तसाच असेल तर तो उचलून तुम्हाला एखाद्या कचऱ्याच्या ठिकाणी किंवा डस्टबिनमध्ये निर्माल्यामध्ये तुम्ही तो टाकू शकता. आणि जर बघा तो दिवा त्या ठिकाणी दिसला नाही तर बघा मनामध्ये तुम्हाला कुठलीही शंका आणायची नाही की असं कसं झालं. तर बघा तुम्ही अंगणामध्ये जर तो दिवा ठेवला असेल तर रात्रीचे उंदीर किंवा घूस यासारखे प्राणी फिरत असतात आणि त्यांना जर ते पिठाचे पदार्थ दिसले तर ते खाऊ शकतात, त्यामुळे तसंही होऊ शकतं. त्यामुळे मनामध्ये कुठलीही शंका तुम्ही आणू नका. पण जर बघा तो दिवा तसाच राहिला असेल, त्या ठिकाणी शिल्लक राहिला असेल तर तो दिवा तुम्ही दुसऱ्या दिवशी कचऱ्याच्या डब्यामध्ये टाकून द्यायचा आहे. त्यानंतर बघा जे ग्लासमध्ये पाणी भरून ठेवलं होतं ते तुळस सोडून इतर कुठल्याही झाडाला तुम्ही टाकू शकता. जो दहीभात ठेवला होता तो देखील जर खाऊन गेले असतील कुणी तर बघा काही हरकत नाही, पण जर शिल्लक असेल तर तो तुम्हाला पक्ष्यांसाठी टाकायचा आहे. किंवा मग बघा अगदीच तो सुकून गेलेला असेल तर तो तुम्ही कचऱ्याच्या डस्टबिनमध्ये टाकू शकता.
बघा, आता हे जे काम बघा तुम्हाला सकाळी उठल्यानंतर आंघोळ झाल्यानंतर लगेचच करायचं आहे. आता हे करून झाल्यानंतर बघा लगेचच हातपाय स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि मग नंतर घरातल्या सर्व कामांना आपल्याला लागायचं आहे. तर बघा, पितरांना निरोप देण्यासाठी हा जो काही उपाय मी तुम्हाला सांगितलेला आहे किंवा ह्या ज्या काही गोष्टी सांगितलेल्या आहेत त्यांचं पालन करा. कारण बघा, 15 दिवसामध्ये आपण भरपूर सेवा पाहिल्या आहेत, या व्यतिरिक्त काही उपायही आपण जाणून घेतलेले आहेत, आपण त्या केल्या देखील असतील. पण जाताना जर आपण त्यांना अशा प्रकारे निरोप दिला तर नक्कीच ते प्रसन्न होऊन आपल्याला आशीर्वाद देतील आणि आपल्या कुळाचा, आपल्या घराचा उद्धार करण्यासाठी ते देखील मदत करतील. कारण अनेक घरामध्ये समस्या अशी असते की ते खूप देवदेव करतात पण तरीही त्यांच्या समस्या सुटत नाहीत. मग त्यांचा पितृदोष असेल किंवा देवांचा आशीर्वाद असेल, जसा बघा आपल्याला देवांचा आशीर्वाद हवा असतो तसेच पितरांचा आशीर्वाद देखील आपल्याला असणं गरजेचं आहे. म्हणून पितृदोष दूर होण्यासाठी आपल्याला अशा प्रकारचे छोटे छोटे उपाय करायचे असतात. हा पितृपक्ष बघा संपलेला आहे. आता 15 दिवस आपण ही सेवा केलेली आहे, पण म्हणून लगेचच पुढच्या वर्षीपर्यंत आपण काहीच करायचं नाही असं तुम्ही करू नका. तर बघा, दर महिन्याला येणारी जी अमावस्या असते, जी पौर्णिमा असते किंवा जी एकादशी तिथी असते, या तिथींना आपण कावळ्यासाठी दहीभात ठेवू शकतो. या व्यतिरिक्त पितृस्तोत्र आपण वाचू शकतो. आता कावळ्याला फक्त बघा या तिथींनाच घास द्यायचा का, तर नाही. दररोज जरी आपण पक्ष्यांसाठी दाणे ठेवले तरी काही हरकत नाही, प्यायला पाणी ठेवलं तरी काही हरकत नाही. निश्चितच बघा ते आपले पितृदोष दूर होण्यासाठी आपल्याला मदत होत असते. त्याप्रमाणे बघा, जर तुम्ही मुंग्यांना अशी पिठामध्ये साखर मिश्र करून खायला दिली तरी देखील तुमचा पितृदोष दूर होऊ शकतो. त्यासोबतच माता लक्ष्मीचा देखील आपल्याला आशीर्वाद प्राप्त होत असतो. तर बघा, आज या ज्या काही मी गोष्टी तुम्हाला सांगितलेल्या आहेत त्या तुम्ही नक्की करून बघा आणि त्याचा लाभ तुम्हाला होणारच आहे. बघा, जर तुम्हाला काही अडचण आली तर तुम्ही कमेंट करून ते तुम्ही मला नक्कीच विचारू शकता. तर बघा, काही शंका असेल तर ते तुम्ही नक्कीच मला विचारू शकता. बघा, आता घरामध्ये जर महिलेला मासिक धर्म असेल तर तिने ह्या गोष्टी करू नयेत बघा, आणि दुसऱ्या व्यक्तींकडून तिने करून घ्याव्यात. त्याचबरोबर बघा, सुतक असेल तरीसुद्धा ह्या ज्या गोष्टी आहेत ना त्या तुम्हाला करता येणार नाहीत. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.